सावंतवाडी बसस्थानकाचा पीपीपी तत्वावर विकास होणार आहे. हायवे लगत असल्यानं पूर्णपणे अत्याधुनिक असं हे स्थानक होईल. दरम्यानच्या काळात इथं पडलेले खड्डे डागडुजी करण्यात येत आहेत. आंतरराष्ट्रीय दर्जाचं असं हे स्थानक सावंतवाडीत उभं राहील असा विश्वास आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे.
सावंतवाडी बसस्थानकाचा माझी मीटिंग झाली आणि ह्या आठवड्यामध्ये पुन्हा मीटिंग आहे. तर PPP तत्वावर ह्याचा विकास करावा, कारण हे हायवेवर असलेलं बसस्टँड आहे. त्याच्यामुळे आता जर तिथं पूर्वीच मंजूर झालेली छोटीशी इमारत बांधली तर याचा पूर्णपणे विकास होऊ शकणार नाही. जसा कणकवली स्थानकाचा आता पूर्ण विकास होणार आहे, कारण ते सुद्धा मेन हायवेवर आहे, तसंच सावंतवाडीचं बसस्टँडसुद्धा हायवेवर आहे आणि त्याच्यामुळे त्या पूर्णपणे त्याचा विकास करून अतिशय अत्याधुनिक असं त्या ठिकाणी होईल. परंतु दरम्यानच्या काळामध्ये तिथं खड्डे वगैरे पडलेले आहेत, ते ताबडतोब बुजवून घेऊन ते लोकांना त्रास होणार नाही अशी व्यवस्था करण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि पावसाळा संपल्याबरोबर ह्याचं काम सुरू होईल. त्याचं लवकरच टेंडर निघेल आणि त्याचं काम सुरू होईल आणि अतिशय भव्य असं बसस्थानक जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं असेल सावंतवाडीला साकार होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.